yawal येथील न्यायालयात वकील संघाकडून भुसावळ येथील वकिलास मारहाणचा प्रयत्न तसेच खोटा गुन्हा दाखल केल्याच्या घटनेचा निषेध करण्यात आला व वकील संघाने काम बंद आंदोलन ठेवले होते. मंगळवार दिनांक तेवीस september रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत येथे कुठलेच कामकाज झाले नाही व या घटनेचा निषेध वकील संघांनी केला. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. भुसावळ येथे दिनांक पंधरा september रोजी ॲडव्होकेट विवेक के आवारे यांना त्यांचे पक्षकार यांच्याकडे त्यांनी फी मागितल्याचा राग येऊन पक्षकारांनी त्यांची कॉलर पकडून त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला व उलट सदर पक्षकाराने भुसावळ पोलीस ठाण्यात जाऊन खोटी तक्रार दिली व भुसावळ पोलिसांनी चौकशी न करता ॲडव्होकेट विवेक के आवारे यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करून घेतला. तेव्हा या घटनेचा जळगाव जिल्ह्यातील वकील संघाकडून निषेध करण्यात आला आणि वकील संघांनी कोर्ट कामकाजात सहभाग घेणार नाही असे निवेदन दिले होते. या अनुषंगाने yawal वकील संघाने या घटनेचा मंगळवारी निषेध नोंदवत कोर्ट कामकाज बंद ठेवले आणि तसा ठराव देखील केला. सदर आंदोलनात yawal वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट एस जी कोडीवाले, सचिव advocate Shekhar S Tadvi, advocate Nitin M Chaudhari, advocate Govind M Bari, advocate Rajesh P Gade, advocate Ajay M Kulkarni, advocate Vinod Paratne, advocate Umesh V Badgujar, advocate Khalid Shaikh वकील, advocate K D Sonawane, advocate Ashok Suralkar, advocate Dheeraj Chaudhari, advocate Mohit Shaikh, advocate Bhushan Mahajan, advocate Yakub Tadvi, advocate Riyaz Patel, advocate Ritesh Bari, advocate Rohit इंदाटेसह सर्व वकील संघाचे सदस्य या आंदोलनात सहभागी झाले होते व त्यांनी मंगळवारी काम बंद आंदोलन केले.
कोर्ट के अंदर जो एडवोकेट आवारे साहब है, उनके साथ जो है किसी क्लाइंट ने बदतमीजी करा, उन पर हाथ उठाया, उसके निषेध में हमने जो है आज के दिन पूरे ज़िले के अंदर, जलगांव ज़िले में जो है बंद रखा है। और हम ये मांग करते हैं कि हमारे फेवर के अंदर जो है वकील मंडली, जो इतने बड़ा समाज है एक तरीके से वकील समाज पूरे भारत में, उसके लिए प्रोटेक्शन एक्ट जो है बनाया जाए ताकि इस तरह की घटनाओं को रोका जाए। और ऐसा करना ज़रूरी है क्योंकि ये बहुत जूनी मांग है, इसको मंजूर नहीं करना वकीलों पे अन्याय है, जिसकी वजह से घटनाएं दिन ब दिन पूरे देश में बढ़ रही है। इसलिए मैं सरकार से और हमारे संबंधित जो अधिकारी हैं उनसे कोशिश गुजारिश करूंगा कि उन्होंने जल्द अज जल्द एडवोकेट प्रोटेक्शन एक्ट जो है वो बनाया जाए और लागू किया जाए पूरे भारत में. Thank you.
Yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या आयशा नगरच्या गेटजवळील अजिजिया हॉलमध्ये भव्य कपड्यांचा सेल लागला आहे. महिलांचे, मुलींचे, लहान मुलांचे आणि जेंट्सचे विविध प्रकारचे रेडीमेड ड्रेस या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. भव्य मोठा सेल या ठिकाणी असून वेगवेगळ्या प्रकारचे स्टायलिश कपडे या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. तेव्हा नक्की भेट द्या yawal शहरातील भुसावळ रोडवरील सद्गुरू ऑटोच्या जवळून जाणाऱ्या आयशा नगरकडील गेटजवळ असलेल्या अजिजिया हॉलमध्ये इरफान patel यांच्याकडून भव्य रेडीमेड कापडाचा सेल सुरू आहे.